नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. उन्हाळी मेथी लागवड कशी करावी आणि जास्त टेम्परेचरमध्ये मागणी तर जास्त असतो, भाव जास्त असल्यामुळे मेथी पिकाचे बऱ्याच शेतकऱ्यांना नियोजन होत नाही. आपला मेथी प्लॉट तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, एक नंबर आलेला आहे आणि ह्याला कसं नियोजन केलं हे आम्ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिल्यांदा शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मेमध्ये मेथीला तर जास्त भाव असतो आणि पाच दहा किलोच्या टप्प्याटप्प्याने मेथी टाकायची आहे, वाफे ओढून टाकायचे आहे आणि पहिलं पाणी पाटपाण्याने मोकळं द्यायचं आहे आणि पुन्हा रोजच्या रोज आणि एक आड एक रेन पाईप टाकायचा आहे आपल्या मेथीच्या वरिंबावर, म्हणजे मेथी पिकाला जोमदार गार पाणी भेटेल असे रोजच्या रोज दहा पंधरा मिनिट पुन्हा रेन पाईपाने उगवल्यानंतर पाणी द्यायचे आहे. पहिले पाणी हे काळजीपूर्वक पाट पाण्यानेच गार द्यायचे आहे. मेथी पीक ही चार ते पाच दिवसात शंभर टक्के उगवण क्षमता होत असते. मेथीला उन्हाळ्यामध्ये पाण्याची अतिशय काळजीपूर्वक पाणी द्यायची, म्हणजे आपली शायनिंग आणि वाढ एक नंबर होणार आहे. असे रेन पाईप टाकायचे आहेत तुम्हाला वरिंबावर आपल्या प्लॉटमध्ये रेन पाईपसुद्धा दिसत असतात. हे आपले पा पंधरा ते वीस दिवसामध्ये मेथी पिकाला टाका आळी ही प्रादुर्भाव जास्त प्रमाणात उन्हाळ्यामध्ये होत असतो आणि ह्याच्यासाठी ॲम्प्लिको हे दहा मिली प्रतिपंप वीस लिटरसाठी मेथी पिकाला पाच दिवसाच्या अंतराने वीसव्या दिवशी, पंचवीसव्या दिवशी आणि तीसव्या दिवशीपर्यंत फवारणी घ्यायची आहे. उन्हाळ्यामध्ये मेथी तीस दिवसापर्यंत उपटण्यासाठी आणि काढण्यासाठी उपयुक्त होत असते, म्हणजे काढणीला सुरुवात करायची आहे. काढणी तीस दिवस झाल्यानंतर तीन ते चार दिवसात काढणी दहा किलोच्या काढणी होत असते आणि आपल्या मेथी पिकाची काढणी पाच वाजल्यानंतर काढावी, म्हणजे आपल्या मेथीची तेजगी चांगली राहील आणि व लसलशीत राहील आणि मार्केटला दरसुद्धा समजा मेथीपेक्षा आपल्या मेथीला दर चांगला भेटेल. आणि मेथी पिकाची अर्धा एकरसाठी बेण्याचे टाकण किती करायचे असते तर अर्धा एकरसाठी पंचवीस किलो आणि एकरसाठी पन्नास किलो हे बेणे टाकावे, म्हणजे वाढसुद्धा चांगली होती. दाट पातळ अजिबात करू नये. आणि मेथी पिकालाही आळीचा टाका आणि पाण्याचे नियोजन अतिशय काळजीपूर्वक करा, म्हणजे आपले मेथीचे उत्पन्न आवरेज आणि दर चांगला नक्कीच भेटतो उन्हाळ्यामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला आणि काय प्रश्न राहिले असेल तर नक्की विचारा. जय जवान जय किसान, धन्यवाद.